दत्तात्रेयांचे 24 गुरु. जो जो घेतला जयाचा गुण, त्यासी गुरु केले जाण. गुरुशी आले अपारपण, जग संपूर्ण गुरु दिले. हे त्यातील प्रमुख सूत्र आहे. मानवाने सतत शिकत राहिले पाहिजे. गुणांची पूजा करून आपल्यातील देवत्व प्रगट केले पाहिजे. पृथ्वी. दुसऱ्याने केलेले अपराध स्वतः सहन करून उलट त्याच्या हितासाठी प्रवृत्त होणे हीच खरी शांती आहे, हे पृथ्वीकडून शिकावे. 2. वायू. नित्यकर्म करून त्यातून अनासक्त राहावे हे वायूकडून शिकावे. 3. आकाश. आकाश सर्वत्र समप्रमाणात असते. त्याच्याकडून समता शिकावी. आकाश कशालाही लिप्त होत नाही. त्याप्रमाणे मानवाने वृत्ती ज्ञान घेऊ नये, कारण आपण स्वतःच शुद्ध ज्ञानस्वरूप आहोत. 4. जल. जल निर्मळ असते. आपल्या स्वभावानुसार ते सर्वांशी मधुर व मृदू असते. जल लोककल्याण करत असते. मानवाने हे गुण जलापासून शिकावेत. अग्नी. 5. अग्नी. अग्नी सर्व हीन जाळून शुद्ध करत असते. अग्नी सर्वांना तेज देते. अग्नीची असंग्रह वृत्ती असते. मानवाने हे गुण शिकावेत. 6. चंद्र. घटाबरोबर चंद्र उत्पन्न होत नाही व घटाच्या नाशाने तो नाश पावत नाही. तो आपल्या स्वाभाविक स्वरूपात असतो. मानवानेही आपल्या आत्मस्वरूपाशी स्थिर राहावे. 7. सूर्य. जलाचा वर्षाव करताना व जल शोधून घेताना सूर्य अलिप्त असतो. त्याप्रमाणे मानवाने अलिप्त राहून कर्म करावे. 8. कपोत. आपल्या प्रपंचावर, मुलाबाळांवर अति आसक्ती ठेवू नये, हे कपोत पक्ष्याकडून शिकावे. 9. अजगर. अजगराचं तोंड उघडतो व मिटतो, त्यात संतोष मानतो. मानवाने मिळेल त्याच्यात समाधान स्वीकार करावा. 10. समुद्र. समुद्रात सर्व जल मिळाले तरी तो गढूळ न होता निर्मळ राहतो. त्याचप्रमाणे मानवाने या त्रिगुणात्मक जलात निर्मळ राहावे. 11. पतंग. दिव्याला आलिंगन देण्याचा प्रयत्न केला की पतंगाला मृत्यू येतो. मानवाने दूर राहावे. भ्रमर फुलामध्ये 12 भ्रमर फुलांना कोणत्याही प्रकारचा त्रास न देता भ्रमर त्याच्यातील मध चाखत असतो. मानवाने कोणत्याही प्रकारच्या जगाला त्रास न देता आनंद प्राप्त करावा. 13 हत्ती. हत्तीणीच्या संगतीत हत्ती आला की तो बंधनात सापडतो, त्याप्रमाणे परस्त्रीच्या संगतीत माणूस आला की तो बंधनात सापडतो. 14 मधमाशी. मधमाशांना श्रमाने मोहाळ बनवतात, परंतु दुसराच माणूस मध घेऊन जातो. अतिसंग्रह वृत्तीने जीवनाचा नाश होतो हे मानवाने जाणून घ्यावे. 15 हरिण. हरिण हे नाद लुब्ध असते, त्यामुळे ते बंधनात सापडते. मानवाने हरिभक्तीत गुंतून जावे तरच तो इतर बंधनातून सुटू शकेल. 16 मासा. जिभेला अमिषाची गोडी लागल्यामुळे मासा बंधनात सापडतो. मानवानेही जिभेला जिंकावे म्हणजेच त्याचे दुःख नाहीसे होईल. 17 पिंगला गणिका. पिंगला परपुरुषाच्या बंधनात सापडली होती, परंतु आत्मपुरुषाची ओळख झाल्यावर सर्व प्रकारच्या बंधनातून तिची सुटका झाली. मानवाने हृदयातील प्रभूला जाणावे म्हणजे बंधने नाहीसे होतात. 18 टिटवी. संग्रहाने दुःख होते व त्यागाने सुख प्राप्त होते हे टिटवीकडून शिकून घ्यावे. 19 बालक. बालक मान अपमानात सम असतो आणि आपल्या आनंदात रमून गेलेला असतो. त्याचे मन निष्काम असते, ते कशाची चिंता करत नाही. मानवाने बालकाचे हे गुण शिकून घ्यावे. कुमारी. कुमारिकेने प्रत्येक हातात एक एक बांगडी ठेवली, त्यामुळे बांगड्यांचा आवाज बंद झाला. द्वैत आले की संघर्ष वाढतो व एकत्वामुळे आनंद प्राप्त होतो हे तत्त्व सर्वांनी समजून घ्यावे. 21 बाण तयार करणारा लोहार. कोणतेही काम एकाग्रतेने करावे हे लोहाराकडून शिकावे. एकाग्रतेने मनाचे प्रचंड सामर्थ्य प्रगट करता येते. 22 सर्प. सर्प हा एकटा सुखाने फिरत असतो व नेहमी सावध असतो. मानवानेही घराचा, देहाचा अभिमान न धरता नेहमी सावध राहावे. 23 कोळी. कोळी स्वतःमधून जाळे निर्माण करतो, तरीही स्वतंत्र राहतो व जाळे नाहीसे करतो. मानवाने सर्व प्रकारच्या उपाधींना गिळून स्वतः शुद्ध स्वरूपात राहावे. 24 कुंभारीण माशी. कीटकाला कुंभारीण माशीचा सतत ध्यास लागलेला असतो. त्यामुळे त्याला तिचेच रूप प्राप्त होते. मानवाला ईश्वराचा सतत ध्यास लागला तरच तो ईश्वररूप बनल्या जातो. अशा प्रकारे आपणास जगाकडून अनेक गोष्टी शिकता येतात. उत्तम सात्विक गुणांचे अवलोकन करावे व ते गुण आत्मसात करावे. दत्तात्रय महाराज की जय.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.